नऊ एप्रिल सायंकाळी सहा वाजतापासून साडेसात वाजेपर्यंत अचानक अवकाळी पावसाने तालुक्यातील शिरजगाव बंड, जमापूर, माधान, जसापूर, कोदोरी, थुगांव, पिंपरी, शिरजगाव कसबा या गावाचं अवकाळी पावसाने व गारपिटाने आतोनात नुकसान केले आहे. शेतात असलेल्या गहू, कांदा, संत्रा, केळी, आंबा या पिकांचे आतोनात नुकसान झालं आहे. तालुक्यात अचानक झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने शेतकऱ्यांच्या शेतात असलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. चांदूर_बाजार तालुक्यात अचानक झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने शेतकऱ्यांच्या शेतात असलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. झाडे कोसळली तर अचानक आलेल्या अकाली पावसाने तालुक्यातील शिरजगाव बंड, जमापूर, माधान, जसापूर, कोदोरी, धुळगाव, पिंपरी, शिरजगाव कसबा या गावातील शेतात असलेल्या गहू, कांदा, संत्रा, केळी, आंबा या पिकांचे अवकाळी पावसाने व गारपिटीने आतोनात नुकसान केले आहे. शिरजगाव बंड व जमानपूर येथे घरावरील टिने उडून घरामध्ये पाणी शिरून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या सर्व घटनांची तहसीलदार गीतांजली गरड यांनी रात्री दहा वाजताच्या सुमारास पाहणी करून घरामध्ये पाणी शिरलेल्या नागरिकांना महाविद्यालय येथे झोपण्याची व जेवणाची व्यवस्था करून तात्काळ मदत उपलब्ध करून दिली.
मनोज भाऊ, अपना बता दो ना, ये क्या?
ऑटो इथून दिलं, इथं येतो. हो, सर्व सर्व हो.
पाणी.
पाणी आहे.
हो, ठीक आहे. मसाले भात वगैरे.
हो.
काय ऑपरेशन त्यांना शाळा शाळांमध्ये चार पाच खोल्या आम्ही देऊ शकतो.
तलाठी व मंडळ अधिकारी यांना तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.